नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार दुपानंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपानंतरचे हरभरा बाजारभाव दिनांक पाच जून दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभराचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभरला सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभरा बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील